दुर्दैव आहे आमचं की आम्ही सत्ताधारी असून आम्हाला इथे यावं लागतंय आणि आम्हाला सांगावं लागतंय की शहरात हे घडतंय फलटण शहरातल्या वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर फलटण पोलीस स्टेशन हे चाल ढकलपणा करत असल्याच्या बद्दल आवाज उठवण्यासाठी आज फलटण शहर भाजप तालुका भाजपचे सर्व पदाधिकारी सर्व या ठिकाणी आज शहा साहेबांना निवेदन देण्यासाठी आले होते शहरामध्ये चक्रीचं प्रमाण वाढलेलं आहे शहरामध्ये टपोरेगिरीचं प्रमाण वाढलेलं आहे शहरामध्ये चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे काही ठिकाणी ब्राऊन शुगर सदृश्य पदार्थ विकले जात आहेत असं निदर्शनास येत आहे याची माहिती देऊनही पलटण पोलीस स्टेशन कारवाई करत नसल्याच्या बाबतीत आज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन स्टेशन निरीक्षक शहा यांना आम्ही सर्वजण भेटलोय आमची एकच विनंती आमदार साहेबांना आणि दादांनाय जर साहेबांना झेपत नसेल तर ते त्यांना थोडी विश्रांती द्या एक कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना बोलवून घ्या आणि या शहराला पुन्हा एकदा शिस्त द्या जी पूर्वी तीस वर्षापूर्वी या शहराला शिस्त होती ती शिस्त परत आली पाहिजे ज्यासाठी आपल्याला सत्ता मिळाली त्या सत्तेचा वापर सर्वसामान्यांसाठी करू मधल्या काळात प्रशासनाला लागलेली जी सवय बंगल्यावरनं आलेल्या आदेशानुसार नोंदणी करायच्या ही बदलली पाहिजे सत्ता सर्वसामान्यांसाठी झाली पाहिजे की आम्ही सत्ताधारी असून आम्हाला इथे यावं लागतंय आणि आम्हाला सांगावं लागतं की शहरात हे घडतंय यासाठी पुन्हा एकदा आमची प्रशासनाला पोलीस यंत्रणेला विनंती आहे की आपण दोन नंबरवाले कोणीही असू ते त्यांना अजिबात सुट्टी देऊ नका त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे ही प्रामुख्याने आज आमची मागणी आहे दोन दिवसापूर्वी रामनवमीच्या मिरवणुकीच्या दिवशी उमाईक नाईक चौकामध्ये भांडणं झालेली होती त्या भांडणाची रात्री एक वाजेपर्यंत जवळजवळ आम्ही थांबून ज्या त्या जे गुंड होते जे तेच फार ते पोलीस दप्तरी गुंड म्हणूनच आहेत त्याची नोंद आहे अशा गुंडांनी घरात जाऊन महिलेला शिवीगाळ केली स्वतःची पॅन्ट काढली आणि त्यांना अश्लील शब्दात त्यांना शिवीगाळ केली असं असताना सुद्धा एक वायपद असताना सुद्धा त्या महिलेचा जबाब घेतला फिर्याद घेतली आणि त्यानंतर एक वाजल्यानंतर एक नंतर त्यांनी तो फिर्यादी बदलला गेला बदलला गेला आणि एका मुलाची फिर्याद घेतली गेली आणि साधी कर्म लावली गेली या बाबतीत आम्ही पोलीस स्टेशनला आज शहासाहेबांना जबाब विचारण्यासाठी आलो होतो त्याला विचारलं तुम्ही हे असं काय केलं तुम्ही हे आता त्यांनी त्या बाबतीत त्या महिलेचा जबाब पुन्हा घेत आहेत त्या पद्धतीनं त्यांचे त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि आता स्वतः शहा साहेबांनी सांगितलं की त्या रात्री आम्ही आरोपींना हुडकायला गेलो होतो परंतु ते आपल्याला सापडून आले नाहीत परंतु ते एका बंगल्यात होते असं त्यांना माहीत होतं मग आम्ही त्या बंगल्यात जाऊ शकत नाही पोलीस असं काय करू शकतात त्याच्या कुठल्या बंगल्यात असा काय मोठा एसपी पी साहेबांचा बंगला होता का आयजी साहेबांचा बंगला होता की ज्या ठिकाणी पोलीस जाऊ शकत नव्हते त्यांनी त्या ते बंगल्यात जायला पाहिजे होतं त्यांनी त्याला उचलून आणाय पाहिजे होतं त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती उलट काय झालं ज्या बंगल्यात गेले त्याच बंगल्यातल्या माणसानं त्यांना दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला आणलं पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्याच्या बरोबर आणून गाडीत आणून गाडीतून पोलीस स्टेशनला नेऊन हित्त स्पॉट जामीन करून गाडीतून घेऊन गेले म्हणजे ही कुठला पद्धत पोलीस स्टेशनची आणि माझं ते एक म्हणणं राहील की जर पोलीस स्टेशन ज्या आरोपीला जर संरक्षण देत असेल अशा माणसांच्यावर नेहमीच कारवाई होत होती मोठमोठ्या केसमध्ये आता कारवाई आहेत मोठ्या बीडच्या केसमध्ये झालेल्या आहेत कोरडकरच्या केसमध्ये आहेत कारवाई अशा केस केस झाल्यात तर या केसमध्ये सुद्धा ज्यांच्या घरी होते किंवा ज्यांनी त्यांना सांभाळलं ज्यांनी संरक्षण दिलं त्यांना सुद्धा सह करण्यात यावं अशी माझी फलटण शहर पोलिस स्टेशनला आणि साहेबांना विनंती आहे जर तसं झालं नाही तर आम्ही पुढे एसपी आय जी यांच्याकडे पुढे जाऊ